Care Health Insurance Company Limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
रूग्णाला घेऊन अँब्युलन्स भरधावपणे हॉस्पिटलमध्ये आणली अन लोक म्हणाले चालकाने ब्रेक का दाबला नाही. व्हिडिओ पाहून तुम्हीही डोक्याला मारून घ्याल हात. जेव्हा जेव्हा कोणी आजारी पडतं किंवा अपघात होतो तेव्हा सर्वप्रथम रुग्णवाहिका बोलवली जाते. रुग्णाला उपचारासाठी रुग्णालयात घेऊन जाण्यासाठी रुग्णवाहिका वेगाने निघून जाते. पण जेव्हा रुग्णवाहिकेचाच अपघात होतो व रुग्णवाहिकाच अपघाताचा बळी ठरते तेव्हा काय होतं? खरं तर सोशल मीडियावर एक व्हिडिओ खूप व्हायरल होत आहे, ज्यामध्ये रुग्णवाहिका चालक इतका घाईत होता की तो रुग्णालयात पोहोचताना ब्रेक लावायलाच विसरला. त्यानंतर जे घडलं ते पाहून तुमचेही डोके फिरेल. अतिघाई संकटात नेई हे वाक्य आपण अनेकदा वाचला किंवा ऐकलं असेल. म्हणून उशीर होत असला तरी घाई न करता सुरक्षित प्रवास करावा असं नेहमीच सांगितलं जातं. तरीही लोक आपलंच खरं करतात आणि अडचणीत सापडतात. रस्त्यावर वाऱ्याच्या वेगाने गाडी चालवताना काही जणांना आजूबाजूच्या गोष्टींचं भानच नसतं आणि हेच कारण अनेक अपघातांना पुरेसं ठरतं. सध्या सोशल मीडियावर एक अशाच पद्धतीचा अपघाताचा व्हिडिओ व्हायरल होतोय, ज्यात भरधाव वेगात येणारी ॲम्ब्युलन्स थेट रुग्णालयाच्या ट्रॉमा सेंटरमध्ये घुसते. व्हायरल व्हिडिओमध्ये असं दिसून येतं की एक रुग्णवाहिका रुग्णालयाकडे वेगाने जात आहे. त्या रुग्णवाहिकेची तिथे उभे असलेले लोक आणि पोलीस आधीच वाट पाहत असल्याचं दिसत आहे. व्हिडिओमधील सुरक्षा व्यवस्था पाहता असे दिसते की रुग्णवाहिकेत एक व्ही आय पी आहे. यामुळेच चालक रुग्णाला लवकरात लवकर रुग्णालयाच्या गेटवर नेण्याचा प्रयत्न करत आहे. ही रुग्णवाहिका गेटवर थांबण्याऐवजी थेट ट्रॉमा सेंटरकडे जाताना दिसते. रुग्णवाहिका रुग्णालयाच्या ट्रॉमा सेंटरकडे जाताना पाहून सर्वजण तिथून दूर जातात. रुग्णवाहिका थेट जाऊन रुग्णालयाच्या ट्रॉमा सेंटरमध्ये घुसते. याचा अर्थ ड्रायव्हरने ब्रेक लावला नाही आणि रुग्णवाहिकेला अपघात झाला. रुग्णवाहिकेशी झालेल्या धडकेमुळे रुग्णालयाचे गेट पूर्णपणे तुटले, अन्यथा मोठी दुर्घटना देखील घडू शकली असती. तिथे उपस्थित असलेल्या लोकांनी रुग्णवाहिका कशीतरी मागे ढकलली.
आताच तुम्ही व्हिडिओमध्ये बघत असाल की चालक खूप घाबरलेला आहे. यानंतर लोकांनी रुग्णवाहिकेचा दरवाजा उघडला आणि त्याला बाहेर काढलं, पण तो क्षणभरही तिथे न थांबता पळून गेला. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर सोशल मीडियावरून भन्नाट प्रतिक्रिया येत आहेत. एक युजर म्हणतो की रुग्णालयाजवळ पोहोचल्यानंतरही रुग्णवाहिका इतक्या वेगाने का जात राहिली, अशी घाई का होती? तर दुसरा म्हणतो, त्यात कोण बसलं होतं ज्यामुळे ड्रायव्हर इतका घाईत होता की तो ब्रेक लावायला देखील विसरला. तर तिसऱ्या युजरने लिहिलंय, डॉक्टर रुग्णवाहिका चालवत होते का? चौथ्या युजरने म्हटलं, चालकाने ब्रेक का दाबला नाही? सध्या हा व्हिडिओ खूप व्हायरल होत आहे आणि लोक त्यावर विविध प्रकारच्या कमेंट्स देखील करत आहेत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चावडी न्यूज चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.